तुम्हाला सर्वांना आमच्या दोघींकडनं गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. चला तर आता आज आहे गुरुपौर्णिमा. तुम्हाला कळलंच असेल माझ्या येलो ड्रेसवरनं <laughs> आज गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्याला जायचं स्वामी समर्थ केंद्रामध्ये. तर आज मिस्टर पण माझ्यासोबत आहे, त्यांची तब्येत बरी नाही आहे पण मग म्हणून त्यांनी स्वेटर घातलेले आहे आज. तुम्हाला असं वाटेल मिस्टर स्वेटरमध्ये का बरं, ताप आला आहे त्यांना थोडासा. म्हटलं दवाखान्यात पण जाऊ आणि तसंच मंदिरात दर्शनही घेऊ. चला तर तुम्ही आमच्यासोबत.
तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही केंद्रात चाललो आहे, म्हणजे मी गुरु केलेलं आहे स्वामी समर्थ, मग आता गुरुपद घ्यायला चाललो आहे, मग दाखवतो. चला
चला.
जवळपास सकाळचे 11 वाजले होते. घरातली सगळी कामे आटोपली होती. मग मिस्टर मला बोलले की चल आपण स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊ. तर ॲक्च्युली मिस्टरांनी, अमोल भाऊंनी आणि आईंनी गुरुपद घेतलेलं आहे. तर असं म्हणतात की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आधी गुरुला नमन करायचं आणि त्यानंतर दिवसाची सुरुवात करायची. तर त्यामुळे आम्ही दोघेही जोडीने दर्शनासाठी आलो होतो. तर म्हटलं चला तुम्हालाही शेअर करू पूर्ण व्हिडिओ. आणि तुम्ही बघताय की आजूबाजूला किती ट्रॅफिक आहे, किती गर्दी आहे मंदिरात. आणि खरं तर आज गुरुवार पण होता. गुरुवारी तर नॉर्मली गर्दीच असते, पण त्यासोबतच आज गुरुपौर्णिमा होती. असं म्हणतात की मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर आपले हात आणि पाय स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि मंदिराच्या सुरुवातीलाच औदुंबराचं झाड होतं, तर तिथे आम्ही दोघांनीही दर्शन घेतलं. काही जण 3 फेरे मारतात, काही 11 फेरे मारतात. मी एकच फेरा मारून दर्शन घेतलं आणि मिस्टरांनी 3 फेरे मारले. तर चला आता स्वामी समर्थ महाराजांना नारळ, प्रसाद, हार, फुलं वगैरे सगळे वाहू आणि दर्शन घेऊ महाराजांचं. तर इथे मिस्टर सगळे जे प्रसाद आणलेला होता तो तिथे देत आहे, महाराजांना दाखवत आहे. आणि त्यानंतर त्यांनी साष्टांग नमस्कारही केला. आणि जेव्हा मिस्टर 9वी 10वीला होते, म्हणजे जेव्हा आम्ही स्कूल टायमिंगमध्ये होतो, तेव्हा ते कायमच इथे यायचे ह्याच केंद्रामध्ये. आणि त्यांनी खूप सेवा, खूप भक्ती केलेली स्वामी समर्थ महाराजांची. आणि तुम्ही इथे बघताय बाकीचे पण भाविक बसलेले आहेत पाठ वाचायला. मंदिरात खूपच गर्दी होती, कारण सकाळचा वेळ होती आणि सकाळची वेळ असल्यामुळे प्रत्येकजण सकाळी सकाळी मंदिरात येतं. मंदिरात आल्यानंतर खूप भाविक पाठ वाचत होते, खूप भाविक माळ जपत होते. तर इथे मिस्टरही बसले माळ जपण्यासाठी. आणि याआधी ते खूप त्यांनी सेवा केलेली आहे. आता इतकं जमत नाही कामामुळे, पण तरीही त्यांनी मंदिरात आल्यानंतर माळ घेतली आणि ते माळ जपायला बसले. त्याचसोबत तुम्ही बाजूला बघू शकतात, इकडे काही भाविक पूर्वेला तोंड करून पाठ वाचतात आणि बाजूलाच ना यज्ञही चालू होता, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि इथे गुरुपद घेण्यासाठी काही मुलं आणि खूप काही मुली बसलेल्या होत्या. समोरच मंदिरामध्ये प्रसाद वाटपही चालू होता. प्रत्येकाला केळी आणि एक लाडूचा प्रसाद होता. ह्या साईडला पाठ जपण्याचं काम चालू होतं. त्यानंतर मिस्टर पण बसले इथे गुरुपद घ्यायला.
मग मीही दर्शन घेतलं महाराजांचं आणि खूप छान वाटलं मंदिरात आल्यानंतर, अगदी प्रसन्न वाटलं. तर चला आता तुम्ही पण व्हिडिओमार्फत महाराजांचं दर्शन घ्या आणि कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटद्वारे मला कळवा. यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि घरच्या मार्गाला निघालो. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग मिस्टर मला इथे घेऊन आले. तुम्ही बघताय हे हॉटेल एकदम साधं सिंपल हॉटेल आहे. हॉटेल समाधान. आमच्या गल्लीत काका राहतात, त्यांचंच हॉटेल आहे. आणि जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा कायम आम्ही इथली मिसळ खायचो. आणि 2-3 दिवस झाले मला मिसळ खाण्याची खूप इच्छा होत होती. अगदी तुम्ही बघताय प्रॉपर गावठ्यावर म्हणजे मारुती मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच हे छोटंसं हॉटेल आहे. आणि आधी हे खूप छोटं आणि खूप जुनं होतं, आता त्यांनी थोडं मॉडिफाय केलं आहे नवीन याच्यामध्ये. तर तुमच्यासोबत मी शेअर करते. मग मिस्टर मला इथे घेऊन आले होते कारण मला मिसळ खायची इच्छा झाली होती आणि इथली मिसळ आम्ही लहान असताना खाल्लेली आहे खूप वेळा. तर रविवार किंवा सुट्टीचा काही दिवस असेल तर आम्ही नक्कीच इथली मिसळ खायचो. मिस्टर बोलले चल तुझी आज इच्छाच पूर्ण करतो मी.
आज आमच्या पूजाला <laughs> डोळे लागले. डोळे डोळे म्हणजे पहिल्यापासूनच लागले ते. आज तिला मिसळ खाऊशी वाटली. आणि मिसळ म्हणजे आमच्या इथंच जवळच एकदम घराच्या बाजूला हॉटेल आहे, ती तिने एकदा लहानपणी खाल्ली होती, तिला आज ती खाऊशी वाटली. मग तिला म्हटलं चला, तिला कोणत्याच भारी ठिकाणी नव्हतं जायचं, तिला या ठिकाणी यायचं होतं. आणि चला हा, आता आम्ही आलो.
आम्ही आलो. या तुम्ही पण आमच्यासोबत मिसळ खायला.
कशी काय मग पूजा, कसं वाटतंय?
छान आहे, छान वाटतंय.
विश तुझी पूर्ण झाली,
खुश मी आज.
खुश आज? हां, जुनी मिसळ का एकदम?
जुनी मिसळ.
तिचं म्हणणं आहे भारी भारी ठिकाणीपेक्षा इथली मिसळ खूप भारी आहे.
हा,
हां, म्हणजे आमच्याच गल्लीतले आहे, आमच्या गल्लीमध्येच राहता.
लहानपणी आपण किती खायचो. आम्ही तर दर रविवारी मागवायचो, घरी घरी मागवायचो आणि घरी खायचो.
परत का कसं डब्बा घेऊन जायचा, डब्यामध्ये जास्त तरी नको घेऊ काय.
थोडीशी.
हां, थोडी कमी कर.
खूप छान आहे मिसळ, तुम्हाला पण आवडेल.
ओके ओके, चलो ट्राय करते. केलं का मग फिनिश?
केलं, मस्त पोट भरलंय आता आणि खूप भारी वाटलं.
काय खायचं का अजून?
नाही, आता काहीच नाही. आता परत काही खाऊशी वाटलं तर येऊ आपण.
ओके.
मस्त पोटभर मिसळ खाल्ली आणि त्यानंतर आता इथे आम्ही आलो आहे. मग सूर्योदय संकुल म्हणून एक ठिकाण आहे, तिथेच मिस्टरांसाठी चेकअप करायचं होतं, मिस्टरांचं डेंटल चेकअप. तर ऑलरेडी याआधी पण आम्ही इथे आलेलो होतो. तर मिस्टरांचे मित्रच आहेत ते, डॉक्टर आहेत ते, मिस्टरांचे खूप जवळचे मित्र आहेत. आणि 2-3 दिवसापासून अपॉइंटमेंट घेतलेली होती, पण डॉक्टर अवेलेबल नव्हते. तर मग आज त्यांना फायनली डॉक्टर भेटले. तर म्हटलं चला मी पण येते आज तुमच्यासोबत, तुम्ही खूपच त्रास सहन केला. ॲक्च्युली त्यांची दाढ जी आहे ना ती काढायची होती आणि खूप पेन होत होतं त्यांना 2-3 दिवस झाले. काल पण त्यांनी पेनकिलर घेतले होत्या, जवळपास 2 ते 4 पेनकिलर त्यांनी दिवसभरातून घेतल्या. त्या पेनकिलर घेतल्यामुळे त्यांना खूप त्रास झाला होता, म्हणजे पोटामध्ये आग होत होती आणि हातापायामध्ये पण कणकण येत होती. तर मग काही ठीक वाटलं नाही, तर फायनली मी त्यांना इथे घेऊन आली मग डॉक्टरांकडे. आणि अपॉइंटमेंट वगैरे तर त्यांनी आधीच घेतलेली होती. आल्यानंतर बघा ते कसे बसले आता. आणि त्यांना इन्फेक्शन झालं होतं थोडंसं, तर त्यामुळे थोडासा असा नाजूक साजूक तापही होता. सगळ्यात आधी डॉक्टरांनी त्यांना भुलीचा स्प्रे दिला, पण स्प्रेने त्यांना काही बरं वाटलं नाही, कारण स्प्रेची चव थोडी वेगळी होती. मग नंतर इंजेक्शन दिलं भुलीचं, लोकल ॲनेस्थेशिया, म्हणजे छोटंसं काही काम करायचं असेल ना तर डॉक्टर त्या ठिकाणी भुलीचं इंजेक्शन देता, म्हणजे आपल्याला जाणवत नाही. तर मग ते दिल्यानंतर मग डॉक्टरांनी त्यांना काही मेडिसिन वगैरेही लिहून दिले आणि दाताची कीड वगैरे सगळी काढून टाकली.
आम्ही घरी आलो आता आणि तुम्ही बघितलंच मिस्टरांची दाढीला कीड लागलेली होती, ती काढली आणि त्याच्यामध्ये त्यांनी कापूस टाकला कारण रक्त येत होतं. आणि आता त्यांना आराम करायला सांगितलं आहे. थोडंसं इन्फेक्शन पण होतं, त्यामुळे ना त्यांना थोडासा माइल्ड ताप पण आला आहे. बोलायचं नाही थोडा वेळ, है ना, झोपून घ्या आता. आणि डॉक्टरने गोळ्या दिलेल्या आहे त्यांना, बऱ्याच गोळ्या दिल्या आहे 2-3 दिवसाच्या, इन्फेक्शनसाठीच्या, फीवरसाठीच्या, अँटीॲसिड वगैरे सगळ्या गोष्टींसाठीच्या गोळ्या दिलेल्या आहे. आता त्यांना जरा वेळ आराम करायला सांगते, मग कापूस बाहेर काढल्यावर गोळ्या घ्यायच्या आहे. आराम करा आता, मोबाईल नका बघू. हां, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर जवळपास सायंकाळचे ना 7:30 वाजले आणि तुम्ही बघताय घरात तुम्हाला कोणीच दिसत नाहीये, कारण घरात मी एकटीच आहे आणि मिस्टर झोपलेले आहे, कारण त्यांना बरं नाही वाटत आहे. ॲक्च्युली त्यांची दाढ जी आहे ना, दाढीला कीड लागली होती आणि कीड तिथे इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळे त्यांना सकाळपासून ताप आहे आणि ते झोपले आज शांततेत. त्यांना मी काही उठवलं नाही. आणि थकवा पण येतोय तापामुळे, बॉडी पेन, जॉईंट पेन पण खूप होतं.
त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, एक दिवस आराम करतील. आणि ऋतुताई गेल्या मावशीच्या घरी, म्हणजे जसं तुम्हाला माहितीच आहे, चंदा मावशी तुम्ही ओळखत असाल, तर त्यांच्या घरी आज सुवासिनी जेवणाचा कार्यक्रम आहे. तर ऋतुताईंना इन्व्हिटेशन होतं, सो त्या 6 वाजता 6:15 वाजता ड्युटीवरनं आल्या. त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन त्या तिकडे गेल्या आहे. तिकडे सगळेच असतील, मे बी मम्मीला पण इन्व्हिटेशन होतं, तर मम्मी ऋतुताई सगळे गेलेले आहे आणि मी एकटीच आहे घरी. आणि आता सासूबाई येतीलच दुकानावरनं, त्या आज दिवसभर दुकानावरच होत्या, थोड्या वेळात जरा येतीलच. आणि स्वयंपाकाची सुरुवात करायची आहे, पण आज सकाळपासून कोणीच जेवण केलेलं नाहीये, म्हणजे अमोल भाऊ पण जेवलेले नाहीये आणि सासूबाई पण जेवलेले नाहीये. त्यांचा आज गुरुपौर्णिमेचा उपवासच घडलाय. चला आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि मिस्टरांना पोळी खाता नाही येणार, त्यामुळे आजचा विचार आहे की आज दाल खिचडा करू, कारण सॉरी दाल खिचडी, कारण ऋतुताई तिकडे गेलेले आहे आणि जेवायला दोघं तिघंच आहे आम्ही. अमोल भाऊ डायटिंगवर आहे, ते काही राईस खात नाही, तर मग सासूबाईंना दाल खिचडी आवडते, म्हटलं चला आज मस्त दाल खिचडी बनवूया. अजून एक बोलायचं होतं, काल एका ताईंची कमेंट होती कालच्या ब्लॉगला की पूजाला अजिबातच थंडी सहन होत नाही, कदाचित तिला वाताचा त्रास असू शकतो. खरं सांगायचं तर मे बी असेल पण, कारण मलाच कळत नाही की मला थंडी का नाही सहन होत आणि लहानपणापासून असंच आहे माझं. आता तरी उन्हाळा पावसाळा चालू आहे, म्हणजे उन्हाळ्यातही मी स्वेटर घातलं, पावसाळ्यातही मी स्वेटर घालते, पण जेव्हा हिवाळा येतो ना तेव्हा मी स्वेटर सोबत मी ग्लोव्ज घालते, त्यानंतर आपले सॉक्स वगैरे ते घालते, टोपी राहते माझी, म्हणजे मी फुल पॅक असते. मी लिटरली मला रोज रात्री वात येतोच, माझ्या पायाला पोटऱ्यांमध्ये गोळे येतात, त्यामुळे मला जराही थंडी सहन होत नाही. म्हणजे आता आपण आपलं कसं असतं की आपण घरामध्ये एकदम लूज कपडे घालतो किंवा नाईट पॅन्ट वगैरे घालतो, तर माझं हिवाळ्यामध्ये असं असतं की मला टाईट कपडे पाहिजे. अक्षरशः मी झोपताना जीन्स वगैरे घालायची, जेणेकरून मला गोळा येऊ नये आणि थंडी वाजू नये, कारण जीन्स जाड असते. तर आता कुठे मी लूज कपडे घालते, पण आता हिवाळ्यात काय होईल ते तुम्हाला दिसेलच माझ्यासोबत. तर हेच मला सांगायचं होतं की खरंच मला थंडी सहन होत नाही आणि त्यामुळे मग मी कायमच स्वेटर घालते. इवन आता आपली फरची गार असते ना, समजा आता बाहेर पाऊस येतोय, छान वातावरण आहे आणि फरची थोडीशी थंड झाली आहे, गार झाली, तर ती पण मला सहन होत नाही. कधी कधी मी सॉक्स घालून घेते लगेच आणि हिवाळ्यामध्ये ते मी रेग्युलरच सॉक्स वापरते, इवन दिवसभर पण वापरते, झोपताना पण वापरते. त्यामुळे माझ्याकडे स्वेटरचं पण खूप सारं कलेक्शन आहे आणि सॉक्सचं पण खूप कलेक्शन आहे. आता सध्या नाही वापरते, पण पुढे तुम्हाला कळेलच. आणि हो, मला वाताचा त्रास होतो, म्हणजे हिवाळ्यामध्ये थंडी सहन होत नाही, मग त्यावेळेला येत असतो वात आणि पित्ताचा पण त्रास होतो, चालूच असतं काही ना काही, पण थंडीचं जरा वेगळंच आहे. आणि आत्ता पण मी पोंचू घातलेला आहे कारण गारवा आहे आमच्याकडे सध्या. तुमच्याकडे पाऊस येतो की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे पाऊस येत नाही, पण पावसाचं वातावरण दिवसभर असतं आणि ऊन पण इतकं पडत नाही आणि पाऊस पण पडत नाही, काहीतरी वेगळंच चाललंय. चला आता स्वयंपाक करू.
इथे कुकरमध्ये मस्त खिचडी भात लावलेला आहे, म्हणजे आपला दाल खिचडा, सॉरी दाल खिचडी. आणि इकडे मस्त शेवगाची भाजी केलेली आहे आणि ह्या साईडला केली आहे मस्त मेथीची भाजी. आज दुपारीच मम्मीसोबत गावात गेली होती तर मेथीची भाजी भेटली. म्हटलं चला आज मस्त मेथी करू. थोडीशीच केली कारण आम्ही दोघं तिघंच जेवण करायला. आणि ऑलमोस्ट स्वयंपाक होत आला आहे, चपात्या पण झालेल्या आहेत. फक्त मेंबर्सची वाट बघते पण अजून कोणीच आलेलं नाही आहे घरी. सासूबाई पण अजून आलं नाही आहे आणि मिस्टरांना उठवते आता मी.
चला आता जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. ऑलमोस्ट म्हणजे जवळपास 9 वाजत आले होते. मिस्टरांना पण उठवलं, त्यांचं पण जेवण झालं, सासूबाई पण घरी आल्या आणि ऋतुताई पण आत्ताच आल्या, फ्रेश वगैरे झालंय.
हम्म.
म्हटलं चला आज मी थोडीशी शॉपिंग केली ती सगळ्यांना दाखवू. दुपारी मम्मीसोबत गावात गेली होती.
हा, मी पण आत्ताच आली आहे ऑफिसवरून, आली आणि लगेच तिकडे गेली. माझं लय असं एकदम थकल्यासारखं वाटत होतं, त्याच्यामुळं म्हटलं आणि तिकडचं पण थोडं शूट केलेलं आहे मी, म्हटलं इथलं झालं का मग दाखव तिकडचं पण थोडंसं. तर याच्या पुढे तुम्हाला दिसेल तिथं काय काय केलं. तिथलं थोडं शूट केलं, इतकं काही घेता नाही आलं, पण बाकीचं जेवढं घेता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ते पण तुम्ही बघा काय काय केलं तिकडनं. तिकडे जाऊन म्हणजे ऑफिसवरनं आली, फ्रेश झाली आणि लगेच निघालो. जाता जाता मंदिरात गेलो आणि मग मावशीकडे गेलो. तर तिथलं तुम्हाला बघायला भेटेलच पुढं आम्ही काय काय केलं.
चला आता मी ना 2 गाऊन घेतले ते तुम्हाला दाखवते. सध्या मी डेली रुटीनमध्ये ना रोज गाऊनच घालतीये आणि गाऊन जर घातला ना तर जरा चांगलं वाटतं. असंही मी दिवसभर घरात असते आणि कुठे जायचं नसतं, त्यामुळे मग कम्फर्टेबल पण वाटतं म्हटलं. आणि हां, माझ्याकडे 2च गाऊन होते, एक ग्रे कलरचा आणि हा नेव्ही ब्लूवाला.
सिलेक्शन मधून घेतलं ना?
तर म्हटलं चला अजून 2 घेऊन टाकू, म्हणजे आलटून पालटून आपण डेली यूजला घालू शकतो. आणि खूप एक दोन ताईंची कमेंट पण होती की पूजा तुला गाऊन छान दिसतंय, तू जरा बारीक दिसतीये.
हम्म. <laughs>
म्हटलं चला मॅटर्निटी गाऊन घेतलेलं आहे मी, म्हणजे जेणेकरून डिलिव्हरी नंतर पण मला यूज होतील.
हम्म.
तर डिझाईन बघा छान आहे ना, कपडा क्वालिटी पण छान आहे आणि झीप पण आहे तिला गाऊनला, म्हणजे दिसत नाही ती पण आहे झीप.
छान आहे. कपडा पण छान. हम्म. हा, म्हणजे काय आता 2-3 महिन्यात नाही का परत बदलण्यापेक्षा आहे ना.
झीपवाले म्हणजे मॅटर्निटी गाऊन आहे. असंही हां 2-3 महिन्यानंतर डिलिव्हरी नंतरही कामं येतील, कारण क्वालिटी खूप छान आहे कपड्याची आणि ते लवकर खराब नाही होणार.
हम्म.
त्यामुळे म्हटलं चला आता असा पण घ्यायचाच आहे तर मॅटर्निटीवालाच घेऊ. तर नेव्ही ब्लू कलर होता माझ्याकडे, म्हणून मग हा कलर घेतला मी आणि मम्मीला पण हा खूप आवडला.
हम्म.
म्हटलं चला हा एक कलर घेऊ आणि अजून एक घेतला.
छान आहे कलर. हा पण छान आहे. हा बटनांचा आहे ना?
नाही, हा पण तसाच आहे. म्हणजे हे जे गाऊन आहे ना, ह्या गाऊनला वरती बटन्स पण आहे 3, हे पण ओपन होतात आणि इकडे झीप पण आहे.
प्लेन आहे. हम्म.
म्हणजे मॅटर्निटी गाऊन आहे आणि दोन्ही पण अरेंजमेंट आहे, म्हणजे पाहिजे तसं आपण वापरू शकतो.
हम्म.
बेबी झाल्यानंतर ते छान यूज होतील. आणि याचा पण कलर मला आवडला, मोरपंखी कलर आहे ह्या गाऊनचा आणि
हम्म.
छान आहे याचं.
कपडा क्वालिटी पण खूप छान आहे, कारण मी हे जे वापरते ना गाऊन, त्याच दुकानातून मी हे घेऊन आली सिलेक्शन मधनं.
नरम आहे मस्त.
तर क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे माझ्या अंगातला आहे ना हा पण त्याच टाईपचा आहे. तर आतापर्यंत खूपदा वॉश करून झालाय, दर 2 दिवसाला मी वॉश करते, तर त्याचा अजिबातही कलर गेला नाहीये आणि छान निघाले गाऊन, म्हणून मग मी घेतले.
कलर नाही जात त्याचा. छान
म्हटलं चला छान आहे आणि डेली यूजला आपल्याला.
लागतच राहतं आता पावसा पाण्याचं ना, कधी कधी कपडे पण नाही वाळत.
हा,
आणि म्हणजे हा, जरी मशीन आहे ना, मशीन मध्ये कपडे वाळतात, पण मग बाहेरच्या वातावरणानुसार म्हणजे खूप गार असतं ना ते, तर मग असं गार घातलं का आधीच थंडी पण वाजते, त्याच्यामुळे थोडे म्हणजे एक्स्ट्रा कपडे असले तर बरं पडतं.
आणि असंही मी कुठे जात नाही दिवसभर. <laughs> तर माझ्याकडे 4 गाऊन होतील, एक ब्ल्यू होईल, एक ब्ल्यू कलरचा हा, त्यानंतर ग्रे कलर एक आहे, त्यानंतर हा तो ग्रीन पण आहे, पण तो जरा सॅटिनचा आहे, तो मी रात्री वापरते, म्हणजे झोपायला वापरते, आणि हे दिवसभर वापरू शकते.
तो एक ग्रीन पण आहे ना, पण तो काय रात्रीचा, हा तो
म्हणजे टोटल 5 गाऊन झाले माझ्याकडे आता.
कम्फर्टेबल वाटतं आणि त्याच्यात ना याच्यात म्हणजे कसं
आणि ना तब्येत पण दिसून येत नाही, आणि म्हणजे ना आपण म्हणतो ना पोटावर पण टाईटनेस नाही फील होत, कारण जर कुर्ती घातली ना तर कुर्तीच्या खाली प्लाझो जरी घातली ना तरी पोटावर खूप टाईट टाईट वाटतं.
हा फिट नाही वाटत.
तर मग त्यामुळेच मी गाऊन घ्यायचा विचार केला, म्हटलं इथून पुढचे 2 महिने थोडे जड जातील, तर गाऊन घेतल्यावर थोडंसं रिलॅक्स फील होईल आपल्याला. आणि पुढे असे पण यूज होणारच आहे ह्या गाऊनचा, पुढे गाऊनच घालायचे 2-3 महिने, म्हटलं चला आताच घेऊन टाकू.
गाऊनच आहे.
तर छान भेटले ना. आणि याची प्राइस ना 616 रुपये प्राइस आहे, पण हे मला पडले 1100 रुपयाला, म्हणजे 550 रुपयाचा एक गाऊन आहे हा.
छान आहे, छान आहे ना दोघं पण 550ला एक ना.
550ला एक पडलाय मला. तर त्यांनी
म्हणजे कपडा क्वालिटी पण छान आहे, त्याच्यामुळं मग काय नाही वाटत एवढं.
हा आवडलं मला.
आणि साधे घेऊन पण ते काय होतं, कलर जातो परत, आकसता असं होतं ना.
कॉटन मध्ये पण होते 200, 250, 300 पर्यंत पण होते, म्हणजे रिझनेबल रेंज मध्ये पण होते, 200 पासून होते, 400 चे पण होते. पण मला हे आवडले कारण याचा कपडा क्वालिटी चांगला होता आणि म्हटलं आता घ्यायचे तर चांगलंच घेऊ. परत कॉटनचे जे गाऊन असतात ना त्याचा कलर जातो.
कलर जातो.
हा, आणि हे जे गाऊन आहे ना लास्ट टाइम मी हेच घेतले होते, तर याचा कलरही नाही गेला आणि चांगले पण निघाले. म्हटलं चला आता हेच घेऊ आपण. तर कसे वाटले तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज गाऊनची शॉपिंग होती.
<laughs> हा म्हटलं चला आता, आणि गावात गेल्यावर रिकाम्या हाताने घरी यायचं म्हणजे खूप सुनं सुनं वाटतं.
<laughs>
हो ना. चला मी आता पॅक करते.
पॅक करतो आणि आता सर्वांचं खाली जेवण पण झाले. लगेच व्हिडिओ करणार होतो पण म्हटलं जरा थांबू, थोडा वेळ गप्पा मारल्या खाली, त्याच्यानंतर मग आलो वरती. म्हटलं चल, हे म्हणे की गाऊन आणले, मग गाऊन म्हटलं चला तुमच्यासोबत पण दाखवू कसं आणले काय आणले तिने. मग झालं आता तरी वाजले असतील 10, 10:30 वाजत आले असतील ना.
10:30 10:45 वाजले आता.
आणि आज मला इतकी भयंकर झोप येते ना की <laughs> मला असं झालंय मी कधी झोपणार आहे आता.
चला आता आम्ही पण झोपतो, तुम्ही पण झोपा.
हा.
आजचा दिवस छान गेला.
छान गेला. आणि तुम्हाला म्हणजे आता दिवस संपत आलाय, पण तरी पण आमच्याकडनं आधी पण दिलाय, पण सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
ऋतुताई इव्हिनिंगला घरी आल्यानंतर त्या चंदा मावशीच्या घरी गेल्या होत्या सुवासिनींच्या कार्यक्रमासाठी, तर त्यांनी तिकडचं शूट केलेलं आहे. तर आता तुम्हाला इथून पुढे त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहेत ते व्हिडिओ.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि मस्त साडी बिडी घालून रेडी झाली आहे. तर साडी घालायचं कारण म्हणजे मावशीच्या इथे जायचं आहे, चंदा मावशीच्या इथे. तर तिच्या इथे सुहासिनींचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मग ऑफिसवरून आली, फ्रेश झाली आणि लगेच रेडी झाली, साडी बिडी घातली आहे. पूजाची मम्मी पण निघाली आहे, ती पण गेली आहे. मला मिस्टर सोडवायला येते, त्याच्यामुळे मी रेडी झाली आहे. मिस्टर पण आले, ते पण कोपरगावला गेले होते, आज गुरुपौर्णिमा होती म्हणून. तर तुम्हाला माहिती त्यांनी गुरु केलेले आहे जनार्दन स्वामी, तर ते तिकडे दर्शनाला गेले होते, आत्ता आले आणि ते पण फ्रेश होत आहे. म्हटलं मग मला सोडून द्या, तर आता ते सोडून देतील. तर आज तिच्या इथे सुहासिनी, त्याच्यामुळं मग आम्हाला जेवायला बोलवलं आहे. आणि पूजाला येता नाही येणार, त्यामुळं मग ती नाही येते, मी एकटीच चालली आहे. तर तुम्ही पुढे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आणि तुम्हाला सर्वांना आमच्या दोघींकडनं गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर जसं की मी सांगितलं, ऑफिसवरून आल्यानंतर मी रेडी झाली आणि मिस्टर आणि मी मावशीकडे जायला निघालो. म्हणजे ते मला सोडणार होते, पण मग रस्त्यातच श्री स्वामी समर्थांचं केंद्र लागतं आमच्या इथे आणि सर्वांना माहिती आज गुरुपौर्णिमा होती, त्यामुळे मग आम्ही म्हटलं चला केंद्रात जाऊन दर्शन करूया, कारण सकाळी मला जमलं नाही ऑफिसमुळं. त्यामुळं मग आता मावशीच्या घरी जातानाच आम्ही मंदिरात गेलो आणि दर्शन घेतलं तिथे. आणि तुम्ही बघताय भाविकांची खूप जास्त गर्दी होती आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे सर्वच जण दर्शनासाठी येत होते. आणि त्यानंतर 6:30ची आरती झालेली होती, त्यामुळे गर्दी पण तिथे खूप होती. आणि त्यानंतर आम्ही ते मस्त दर्शन वगैरे घेतलं. आणि तुम्ही बघताय आपल्या स्वामी समर्थांचं केंद्र इतकं छान सजवलेलं होतं, अगदी मन प्रसन्न वाटत होतं तिथे गेल्यानंतर. खूप छान मस्त तिथलं डेकोरेशन पण खूप छान केलेलं होतं. आणि तुम्ही देखील आमच्या व्हिडिओमार्फत स्वामींचं दर्शन घ्या. खूप जण गेले पण असतील स्वामींच्या केंद्रात, पण ज्यांना शक्य नाही झालं त्यांनी व्हिडिओमार्फत दर्शन घ्या. आणि मिस्टरांचं पण इकडे दर्शन घेऊन झालं, दर्शन वगैरे झालं. त्यानंतर मग आम्ही मावशीच्या घरी जाण्यासाठी निघालो. मावशीचं घर आमच्या घरापासून 15-20 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि सिन्नरमधील जे भगवती मातेचं मंदिर आहे तेथेच मावशीचं पण घर आहे, त्याच रस्त्याला लागून 5-1 मिनिटाच्या अंतरावर. आणि मावशीचं घर या आधी पण मी दाखवलेलं आहे. तर आता मी मावशीच्या घरी आली होती.
नवीन फोन घेतलाय, नवीन फोन.
हे काय पार्टी मामी आज मस्त पुरणपोळ्या करताय, माझा फोन घेतला त्याच्याबद्दल.
हाय. ती पंचवटीत गेली नवऱ्याला घेऊन.
ए पंचवटीत नाही, आम्ही खाकरा खाल्ला फक्त, नवऱ्याला घेऊन नव्हती गेली. सगळ्यांना घेऊन जाणार आहे मी, असं नको.
पार्टी पाहिजे.
Okay okay.
त्यांची सबस्क्रायबरची पण पार्टी पाहिजे आपल्याला.
ओके.
त्याची पण पाहिजे. बरोबर.
गपचूप पार्टी केली, केक खायला
अगं आम्ही लय उशिरा केक कापला ग. आम्ही तुझ्या हा बाई पाय बरं, तुला तुला बोलावलं होतं पण तू झोपली होती तेव्हा ग.
दमली होती लाडू करून.
हा, ही बाई, ही मावशी आली का? तू कधी आली होती तू? का बरं, तुला काय झालं?
ऋतूला आवाज, ऋतूचा
आवाज ऐकून आली आहे.
पळत आली.
ते काय माझ्या पार्टीच आहे, फोनची पार्टी, त्याच्यामुळे मामी मस्त गरम गरम
पुरणपोळ्या.
मामी गरम आहे, जवळच वाट.
बसू दे. नाही अगं, बसू दे बाकी.
आरती होते.
नाही, सव्वाशे.
सव्वाशे. मामी आज तुम्ही भजने करता, आज पोळ्या करताय, आज नवीन काहीतरी असं आहे का?
मामी म्हणे भजे आता तळले तर थंड होतील, पोळ्या करू आणि नंतर भजे.
जाऊ दे, लोक तर म्हणते मामीला थोडं वेगळं काम भेटलं आज, थोडं वेगळं आहे.
मामीने माझी ड्युटी घेतली.
हा.
मामीला म्हटलं मी करते, पण मामी म्हणे नाही मी करते. हे बघा किती टम्माशा पुरणपोळ्या फुगल्या फुगल्या आमच्या मामीने केल्या.
माझं नवरा तर मामीच्याच हातचं पोळ्या आवडतं बाई.
आमच्या घरात सर्वच एक्सपर्ट आहे तसे स्वयंपाकाला.
हा.
सर्वांनाच येतं.
पल्लवी तयार होऊन बसली, पोरीला झोका देते आणि आम्ही आलोय म्हणून झोपून दिलंय तिने.
नाही झोपवते तिला, आत्या आल्यावर खूप त्रास देते.
पाहिलं का, आता कधी नवत येता ग.
व्हिडिओ काढते.
हा, मम्मीला थोडं फोकसमध्ये येऊ दे. तर तुम्ही बघितलं, गेल्या गेल्या आमची मजाक मस्ती चालू होती. मामी, त्यानंतर सुवर्णाताई सगळेजण आलेले होते माझ्या आधी. अरुण अक्का पण आलेली होती, त्यानंतर जया दिदीन ते पण आले, माझी दुसरी मावशी पण आली. आणि इथे सुवासिनी बसण्यासाठी तयारी चालली होती. तर जी रांगोळी काढते ती प्रीतीताई, पल्लवी वहिनीची चुलत बहीण आहे. तर तिने खूप छान सुंदर अशी रांगोळी काढली होती ताटांभोवती. आणि मस्त पुरणपोळीचं जेवण होतं आज सर्वांना, सुहासिनींसाठी पुरणपोळीचं जेवणच करतात. त्यानंतर मग आम्ही जेवण करायला बसलो. सर्वजण बसले होते जेवण करण्यासाठी. तुम्ही बघता इथे अंशू पण बसलेली होती मस्त. त्यानंतर जेवण वगैरे झालं, थोडा वेळ बसलो आणि आम्ही घरी निघालो. तर जसं की तुम्हाला सांगितलं की भगवती मातेचं मंदिर जवळच आहे तिथून. तर जाता जाता सर्वजणांनी दर्शन घेतलं, कारण आज पौर्णिमा पण होती, छान दिवस होता. मग त्यामुळे आम्ही दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. उद्या पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट सगळ्यांना.